नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत आणि इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत महत्त्वाची जी काही कारवाई करायची आहे, जी बोर्डाने आपल्याला कळवलेली आहे, ती म्हणजे जो विद्यार्थ्यांचा अपार I D आपण तयार केलेला आहे तो बोर्डाच्या प्रत्येक विद्यार्थ्याला तो अपडेट करायचा आहे, त्यांच्यामध्ये तो इन्सर्ट करायचा आहे. त्यांची जी काही आपण फॉर्म भरले, त्यांची जी माहिती भरलेली आहे त्याच्यामध्ये हा अपार I D आपल्याला टाकायचा आहे. त्याचं कारण काय, कशासाठी हा करायचा, कोणत्या तारखेपर्यंत तो करायचा, याची सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि मुळात म्हणजे तो कसा करायचा ती माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि तुमच्या शाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांचे आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचे अपार I D update करून घ्या, ते गरजेचं आहे. आता बघूया आपण नेमकं काय आहे या व्हिडिओमध्ये, काय माहिती दिलेली आहे, पत्र काय आहे आणि याची प्रोसेस कशी करायची आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तुमचं, तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. एका सेकंदामध्ये चॅनल सबस्क्राईब होईल. याचं कारण असं आहे, जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करतो त्याच्या नोटिफिकेशन्स आपल्यापर्यंत प्राप्त होत जातील. जर समजा तुम्ही एकदा चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. तर बघूया नेमकं काय आहे. आत्ताच एकोणावीस तारखेला दोन चार दिवसापूर्वी एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंडळाचं एक पत्र आलं. मंडळाचे आदरणीय सचिव देविदास कुलाड साहेब यांनी एक पत्र पाठवलं विभागीय सचिवांना की फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा अपार I D नोंदवून घेण्याबाबत. आता हा कुठे नोंदवायचा, काय करायचं, आणि त्याच्यानंतर विभागीय सचिवांनी प्रत्येक शाळांना हे अशा प्रकारची माहिती कळवलेली आहे की विद्यार्थ्यांचा अपार I D आपण नोंदवून घ्या. त्याची मुदत दिलेली आहे, ते काही लॉंग लॉंग टाइम पर्यंत चालणारी प्रोसेस नाहीये. आणि या विषयामध्ये असं म्हटलेलं आहे की या विषयाच्या अनुषंगाने दहावी आणि बारावीला फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये जे विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत त्यांना त्यांच्या निकालाच्या वेळेस त्यांच्या डिजी लॉकरमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका उपलब्ध करून द्यायच्या आहेत. आपल्याला सुद्धा आपल्याला एक डिजिटल मार्कशीट नव्वद पासून जे विद्यार्थी दहावी आणि बारावी पास झालेले आहेत एकोणीसशे नव्वद पासून त्यांना डिजी लॉकरमध्ये आपले जे काही मार्कशीट आहे ते आणता येत आहेत आणि आपल्याला अशा प्रकारचे डिजिटल मार्कशीट सुद्धा उपलब्ध होत आहेत. त्याची प्रोसेस वेगळी आहे, त्याचाही एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, तोही तुम्हाला शेअर करेल नंतर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे जे शाळांना ही कारवाई विद्यार्थ्यांना करायची नाहीये ती शाळांना करायची आहे आणि ह्या अपार आय डी ची नोंद या ठिकाणी करून घ्यायची आहे. मग त्याच्यासाठी W W dot Maharashtra Maha H S S C board dot in याच्यावर जाऊन तिथं अपार I D updation link ही उपलब्ध करून दिलेली आहे. याची मुदत अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. मुदत वाढेल, नंतर करून घेऊ, प्रत्येक गोष्टीची मुदत वाढते, अशा काही भ्रमात राहू नका. कदाचित वाढणार पण नाही, वाढेल पण ते आज आपण सांगू शकत नाही. आणि म्हणून अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. आता सर्वप्रथम आपण गुगलवर गेल्यानंतर महाराष्ट्र स्टेट बोर्ड अशा प्रकारचे आपण टाकतो. त्याच्यामध्ये आपल्या Maharashtra state board of secondary and higher secondary he site आपल्या समोर येते. त्या पहिल्याच साईटला क्लिक करा. तिला क्लिक केल्या गेल्यानंतर आता अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर ओपन होईल. मुखपृष्ठ, होम पेज, महाराष्ट्र माध्यमिक, राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं तुमच्या समोर दिसेल. त्याच्या खाली स्क्रॉल केल्यानंतर इन्स्टिट्यूट लॉग इन तुम्हाला दिसेल. इन्स्टिट्यूट लॉग इनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इन्स्टिट्यूट लॉग इनला क्लिक केल्या गेल्यानंतर जर समजा तुम्हाला तुम्हाला बारावीच्या विद्यार्थ्यांची अपार आयडी नोंदवून घ्यायची असतील तर H S H S C परीक्षा आवेदन पत्रासाठी लॉग इन करा, त्याला क्लिक करा. दहावीचं करायचं असेल तर त्याच्या बाजूला एस एस सी याला क्लिक करा. ते क्लिक केल्या गेल्यानंतर तुमचा अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येतो. तुम्हाला साइन इन करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचा युजर I D टाकायचा, ज्याच्याने तुम्ही फॉर्म भरलेले आहेत तो युजर I D, बोर्डाचे फॉर्म भरल्याचा जो युजर I D आणि पासवर्ड वापरलाय तो पासवर्ड टाका, साइन इन करा. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, तिथं अशा प्रकारची स्क्रीनवर माहिती येते की H S C APAAR I D last updation date is eleventh April two thousand twenty five. H S C किंवा एस एस सी, तुम्ही जर एस एस सी उघडलं तर एस एस सी दिसेल तिथं. अपार I D update करण्याची शेवटची तारीख अकरा चार दोन हजार पंचवीस आहे. ठीक आहे, तुम्ही आता लॉग इन झालात. लॉग इन झाल्यानंतर तुमचा शाळेचं किंवा कॉलेजचं पेज तुमच्या समोर दिसेल, तुमची माहिती त्याच्यामध्ये दिसेल, तुमचा इंडेक्स नंबर, कॉलेजचं नाव, कुठल्या कॉलेजचं नाव आहे वगैरे, तुमचं म्हणजे तुमचंच एकंदरीत तुम्हीच तुमचं लॉग इन केलं असल्यामुळे ते तुमचंच ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला ऍप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. बघा डाव्या हाताला इकडे सेकंड नंबरवर डॅशबोर्डच्या खाली ऍप्लिकेशन दिलेलं आहे, रेड बॉर्डरमध्ये तुम्हाला मी दाखवतो आहे. नंतर अशा प्रकारचे त्याच्या खाली जे काही ऑप्शन्स आहेत ते येतील आणि त्या ऑप्शन्समध्ये शेवटी शेवटचा ऑप्शन अपार I D updation याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्या गेल्यानंतर अशा प्रकारचे सगळे विद्यार्थी तुमच्या समोर दिसतील.
तुमच्या ऍप्लिकेशन बघा इथं दिसतंय, application number, seat number, full name त्या विद्यार्थ्याचं हे सगळं दिसतंय. आणि इथं अपार आयडी. आता अपार आयडी आपण नोंदवलेलं नसल्यामुळे इथं अपार आयडी दिसत नाहीये, हे बाकीचं सगळं दिसतंय आपल्याला. इकडे शेवटी ऍक्शनवर क्लिक करायचं. या विद्या प्रत्येक विद्यार्थ्याचा अपार आयडी आपल्याला नोंदवायचा आहे. एकदम एक्सेल मध्ये घेतला आणि त्याला अपलोड करून दिला असं नाहीये. तर या अशा या विद्यार्थ्याचा सगळी माहितीच्या समोर तुम्हाला ऍक्शन या ठिकाणी क्लिक करायचंय, म्हणजे एडिट करतो आपण तशा पद्धतीने. ऍक्शनवर क्लिक केल्या गेल्यानंतर तुम्हाला त्या विद्यार्थी तो स्पेसिफिक विद्यार्थी ओपन होईल. तुमचं कॉलेजचं नाव इथं दिसेल, स्टुडंट तो त्या विद्यार्थ्याचा स्टुडंट सरळ आयडी दिसेल, त्याचं नाव, first name, father's name, mother's name हे सगळं दिसेल. आणि इथं बघा, इथं APAAR I D, APAAR add APAAR I D details, इथं या इथं या बॉक्समध्ये अपार आयडी त्याचा टाकायचा आहे. जोपर्यंत तुमचे सगळे अंक टाकले जात नाही तोपर्यंत हे अपडेटचे जे काही हे बटन आहे ते ब्ल्यू होत नाही. तुमचा एक जरी आकडा बाकी राहिला तरी सुद्धा हे अपडेट जे आहे ते ब्ल्यू होणार नाही आणि म्हणून तुमचा तो अपडेट होणार नाही. म्हणून इथं बरोबर टाकला किंवा चुकीचा टाकला तो भाग नाहीये, अंक जेवढे आहेत तेवढे सगळे अंक इथे टाकले गेले पाहिजे, तरच हे अपडेटचं जे काही बटन आहे हे हे दिसतंय तुम्हाला, हे तुम्हाला ब्ल्यू होईल, तोपर्यंत ब्लॅक दिसेल. ते झाल्यानंतर तुम्हाला तो तुम्ही अपडेट म्हटलं की तुम्हाला तुमच्या समोर तो अपार आयडी अपडेटेड सक्सेसफुली असं दाखवेल. मग परत तुम्हाला त्या दुसऱ्या विद्यार्थ्यावर जायचंय, त्याच्या ऍक्शनवर क्लिक करायचंय, त्याचं पण अशाच प्रकारे तुम्ही अपडेट करणार. असं प्रत्येक सगळ्या विद्यार्थ्यांचा अपडेट झाल्यानंतर सगळ्या विद्यार्थ्यांच्या समोर अपार आयडी दिसतील. बघा हे अपार आयडी दिसायला लागलेत आता. ज्यांचा नाही त्यांचं त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही, पण ज्यांची ज्यांची तुम्ही अपार आयडी अपडेट केलेत, <clears throat> नोंदवलेत, त्यांचे सगळ्यांचे अपार आयडी असे दिसतील. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला इथं डाउनलोड सीएसव्ही आहे, <clears throat> म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांची तुम्ही जसे हे अपार आयडी नोंदवले तसं त्यांचं नाव, अपार आयडी, इंडेक्स नंबर वगैरे सगळी माहिती तुम्हाला एकत्र दिसेल. तुम्ही डाउनलोड सीएसव्ही केल्यानंतर पुन्हा तुम्ही त्याच्यातून चेक करू शकतात. जर दुरुस्ती करायची असेल तर त्याला आपण ऍक्शनवर जाऊन तो त्याचा अपार आयडी परत दुरुस्त करू शकतो. तर या पद्धतीने हे माहिती आपल्याला अपडेट करून द्यायची आहे, कारण विद्यार्थ्यांना ते डिजी लॉकरमध्ये त्यांचे मार्कशीट टाकायचे आहेत. आणि अकरा चार साधारणतः आता पंधरा दिवस अजून उरलेले आहेत. या ठिकाणी थांबूया. हा मात्र हा व्हिडिओ तुमच्या पुरता सीमित ठेवू नका, तो तुमच्या मित्रांना पाठवा, दुसऱ्या कॉलेजमध्ये जे काही काम करत असेल त्यांना पाठवा, दुसऱ्या शाळेमध्ये असणारे तुमच्या मित्रांना पाठवा, कारण त्यांनाही हे गरजेचं आहे. या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया दुसऱ्या अशाच माहितीच्या नवनवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थांबतो. Thank you.